नमस्कार, मी राजश्री, राजश्री किचनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण लहान मुलंही खाऊ शकतील अशी अगदी कमी मसाले वापरून anda dum biryani तयार करणार आहोत. तर बाहेरून आणलेली बिर्याणी थोडीशी स्पायसी आणि तिखट असते, त्यामुळे लहान मुलं ही बिर्याणी खाऊ शकत नाहीत. तर आज आपण घरच्या घरीच अगदी कमी मसाले वापरून anda dum biryani बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी दीड कप तांदूळ घेतलेला आहे. मी इथे बासमती राईस घेतलेला आहे, जो आपण बिर्याणीसाठी वापरतो तो राईस मी इथे वापरलेला आहे. आता आपल्याला हे तांदूळ दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. तांदूळ आपण स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता आपण हा तांदूळ अर्धा तास असाच बाजूला ठेवून देणार आहोत. एका पातेल्यामध्ये मी तीन लिटर पाणी घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये मीठ घालून घेऊया. मीठ थोडं जास्तच घालायचं आहे, म्हणजे आपलं पाणी खारट होईल. आता याच्यामध्ये काही अख्खे खडे मसाले घालणार आहोत. शाही जिरे घेतलेले आहेत, लवंग घेतलेली आहे, मिरी घेतलेली आहे, दोन हिरवी वेलची, एक मसाला वेलची, दालचिनी आणि एक तेजपत्ता घेतलेला आहे. हे मसाले आपल्याला पाण्यात घालून घ्यायचे आहेत आणि थोडंसं आपल्याला याच्यामध्ये तूप घालून घ्यायचं आहे. तूप घातल्यामुळे आपली बिर्याणी चवीला छान अशी तयार होते. तुम्ही तुपाऐवजी तेलाचाही वापर करू शकता. तेल किंवा तूप घातल्यामुळे आपला तांदूळ शिजताना मोकळा असा शिजला जातो आणि बिर्याणी आपली छान अशी तयार होते. तर आपल्याला हा तांदूळ पाण्यामध्ये घालून पाच ते सात मिनटं आपल्याला नव्वद टक्के हा तांदूळ शिजवून घ्यायचा आहे. आपण इथे जे मसाले वापरले आहेत त्याचं प्रमाण तुम्ही इथे कमी जास्त करू शकता, कारण की प्रत्येक मुलांची चव ही वेगळी असते. तर तुम्ही इथे मसाल्यांचं प्रमाण मुलांच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. चला तर पाहूया आपला तांदूळ व्यवस्थित असा शिजला आहे का. तर याच्यातील आपल्याला एक तांदूळ असा काढून घ्यायचा आहे आणि तो चेक करायचा आहे आपला तांदूळ व्यवस्थित शिजला आहे का. तर आपला तांदूळ व्यवस्थित असा शिजलेला आहे. आता आपण एका कढईमध्ये तेल घालून घ्यायचं आहे आणि इथे मी मोठ्या आकाराचे दोन कांदे असे स्लाइसमध्ये कापून ते वेगवेगळे करून घेतलेले आहेत. कांदा आपल्याला सोनेरी रंग येईपर्यंत छान असा तळून घ्यायचा आहे. कांदा आपला व्यवस्थित असा तळून झालेला आहे, आपण बाजूला काढून घेऊयात. आणि मी इथे सहा अंडी उकडून घेतलेली आहेत. आता आपण अंड्यांना अशा प्रकारे छिद्र करून घ्यायचे आहेत आणि अंड्यांना आपण थोडंसं मीठ, लाल तिखट आणि हळद लावून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे सर्व अंड्यांना आपल्याला छिद्र करून घ्यायचे आहेत.
कढईमध्ये आता आपण हे मसाला लावलेली अंडी एक ते दोन मिनटं छान अशी तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. यांचा थोडासा रंग चेंज होईपर्यंत आणि मसाले अंड्यांना व्यवस्थित लागेपर्यंत आपल्याला हे अंडे परतून घ्यायचे आहेत. तर अंडी आपली आता व्यवस्थित अशी परतून झालेली आहेत. तुम्ही पाहू शकता छान अशी अंडी आपली परतलेली आहेत. तर ही काढून घेऊयात. याच तेलामध्ये आपल्याला पुन्हा खडे मसाले घालून घ्यायचे आहेत. मसाल्यांचं प्रमाण तुम्ही इथेही कमी जास्त करू शकता. मसाले आपल्याला एक ते दोन मिनटं छान भाजून घ्यायचे आहेत. एक चमचा आले पेस्ट घालून घ्यायचे आहे. आले पेस्ट आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे. यावेळेस आपल्याला गॅसची फ्लेम इथे मंदच ठेवायची आहे आणि मंद आचेवरती आपल्याला हे मसाले भाजून घ्यायचे आहेत. इथे मी तीन मिरच्या घालून घेतलेल्या आहेत. मिरच्या आपल्याला एक ते दोन मिनटं तेलात छान भाजून घ्यायच्या आहेत. आता आपण याच्यामध्ये सुके मसाले घालून घेऊया. लाल तिखट घालूया, जिरेपूड घालूया, धनेपूड घालूया आणि थोडीशी हळद घालायची आहे. हे मसालेही आपल्याला मंद आचेवरतीच परतून घ्यायचे आहेत. मसाले आपले छान असे परतलेले आहेत. आता आपण जो कांदा तळून घेतलेला होता तो थोडा आपण याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि आता हा कांदा आपल्याला व्यवस्थित असा पुन्हा मसाल्यांमध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. चवीनुसार थोडंसं आता आपण याच्यामध्ये मीठ घालणार आहोत. आपण तांदूळ शिजवतानाही याच्यामध्ये मीठ घातलं होतं. पुन्हा आपल्याला मसाले व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहेत. अंडी आपण जी फ्राय करून घेतली होती तीही याच्यामध्ये घालून आपल्याला ही अंडी पुन्हा मसाल्यांमध्ये व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहेत. आता आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहोत. चार चमचे आपल्याला इथे दही घालून घ्यायचं आहे. तुम्ही इथे दहीऐवजी टोमॅटो प्युरीचाही वापर करू शकता. मी इथे दही घातलेलं आहे, यामुळे आपली बिर्याणी छान अशी तयार होते. तर मुलं खाणार आहेत त्यामुळे जास्त आंबट चव नको म्हणून मी इथे टोमॅटो प्युरीचा वापर केलेला नाही आहे. मी फक्त इथे दहीच वापरलेलं आहे. यामुळेही आपली बिर्याणी छान अशी तयार होते. दही घातल्यानंतर आपल्याला मसाल्यामध्ये व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे, म्हणजे दही फाटलं जाणार नाही. आता झाकण लावून आपल्याला हे मसाले एक मिनटं शिजवून घ्यायचे आहेत. तर तुम्ही पाहू शकता आपले मसाल्यांना छान असं तेल सुटलेलं आहे. आता याच्यावरती आपल्याला थोडीशी कोथिंबीर, पुदिन्याची पानं आणि जो आपण कांदा तळून घेतलेला होता तो थोडासा घालून घ्यायचा आहे. कांदा आपण इथे तीन वेळा वापरणार आहोत, ज्यामुळे कांदा व्यवस्थित मसाल्यामध्ये मिक्स होईल आणि मुलांना त्याची चवही छान लागेल. तर आपल्याला ही अंडी पुन्हा व्यवस्थित अशी मिक्स करायची आहेत. आणि आपण जो तांदूळ आता आपण इथे शिजवून घेतलेला होता त्याच्यातील पूर्ण पाणी आपण काढून घेतलेलं आहे. आता शिजवलेला भात आपल्याला याच्यावरती घालून घ्यायचा आहे. तर पूर्ण व्यवस्थित असं आपल्याला हे लावून घ्यायचं आहे. सर्व बाजूनी व्यवस्थित असा हा शिजलेला भात आपल्याला लावून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे मी व्यवस्थित असं हे लावून घेतलेलं आहे. आता याच्यावरती तळलेला कांदा घालायचा आहे, कोथिंबीर घालायची आहे आणि पुदिन्याची पानं घालून घ्यायची आहेत. मी इथे थोडेसे केसर दुधामध्ये भिजत घातले होते, तेही आपण याच्यावरती घालून घ्यायचं आहे आणि थोडंसं वरून आपण याच्यावरती तूप घालून घेणार आहोत. आता आपण हे झाकण ठेवून मंद आचेवर पंधरा मिनटं हे आपल्याला पुन्हा वाफवून घ्यायचं आहे, म्हणजे आपली बिर्याणी छान अशी तयार होते. तर पंधरा मिनटं झालेले आहेत. आपण झाकण खोलून पाहूयात किती छान अशी आपली बिर्याणी तयार झालेली आहे. तर बिर्याणी आपण खालून व्यवस्थित अशी मोकळी करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता किती ज्यूसी अशी आपली बिर्याणी तयार झालेली आहे. लहान मुलंही सहज खाऊ शकतील अशी कमी तिखट आपण बिर्याणी तयार केलेली आहे. मसाल्यांचं प्रमाण अगदी कमी वापरलेलं आहे. तुम्हाला जर थोडीशी स्पायसी बिर्याणी हवी असेल तर तुम्ही याच्यामध्ये गरम मसाला पावडरही वापरू शकता. यामुळेही आपली बिर्याणी छान अशी तयार होते. पण मी इथे लहान मुलं बिर्याणी खाणार आहेत त्यामुळे इथे मसाल्यांचा अगदी कमी वापर केलेला आहे. चला तर आपण ही बिर्याणी आता प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर गरम गरम बिर्याणी आता खाण्यासाठी तयार आहे. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटद्वारे मला नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी अपलोड केलेल्या नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. रेसिपी आवडल्यास तुमचा अभिप्राय मला नक्की कळवा. रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार.